गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8:30. उन्हाने नुसतं हे व्हायले. आत्ताच आंघोळ केली तर सगळा अंग वल्लकच झाले घामाने. चला मैत्रिणींनो, मी म्हणलं एखादा व्हिडिओ टाका. कृष्णाची ड्रेस साफसफाई करायला आले. आता ही लेट राहिली बाय, असं होते. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता वाजलेत मैत्रिणींनो 8:30. गरमी तर काय बाय बघायचं कामच नाही. गरमी खूप नुसतं हेच व्हायले, बापरे गरम लागायली हीट. फुलं बघायला गेली झाडाला एक सुद्धा फुल नाही, नुसतं रख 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 रख. कधी पाऊस पडतोय की कधी नाही. वातावरण खूप गरम झालंय, पण बाहेर झाडं न लावण्याचे परिणाम आहेत मैत्रिणींनो, ही माहिती का? पृथ्वीवरचे झाडं खूप कमी झालेत आणि काही दिवस असंच जर राहिलं तर पाणीसुद्धा माणसाला भेटणार नाही. मनुष्य झाडच लावित नाही मैत्रिणी. पहिलं किती जंगल हे होते, जंगल तोडले. आता शास्त्रज्ञांनी झाडं लावायला सांगितले तर झाड लावणं वेगळं आणि झाड जगविणं वेगळं. झाड लावलं तर त्याला जगवायला आलं पाहिजे मैत्रिणी. तुम्ही सुद्धा मैत्रिणी तुमच्या घरात जर स्पेस असेल तर एखादं झाड लावा. तुम्हाला पुढच्या पिढीला खूप चांगलं आहे. आपली तर पिढी गेली, पण पुढच्या पिढीला पहिले लोक खूप झाडं लावायची शेताईनी. आणि पहिलं अशी बिल्डिंग सिस्टीम नव्हती, मोकळा स्पेस होता त्याच्याने. पहिलं किती पाऊस पडायची, असली गरमी, बापरे खूप भयानक गरमी. सावळ्या विठ्ठला तुझे ही मला वेडही लागले, वेडही लागले.
लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी. ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. हे भोळ्या शंकरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्यांचे भले कर. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्यांचे भले कर. आमच्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव देवा, हीच मागणी देवा आता तुला. चला मैत्रिणी, आरती घेऊ छानपैकी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंधुन घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजे, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं. कायेन वाचा मनसेंद्रिया विदात्मना करोमि यज्ञं सकल परस्य अच्युतं केशवं रामना. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे. चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.